साहित्य चपराक, मराठी मनांना मराठी मातीशी जोडणारा दिवाळी अंक.
यानंतर डॉक्टर वर्षा तोडमल मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. आबासाहेब गरवारे महाविद्यालयात मराठीच्या विभाग प्रमुख म्हणून त्या कार्यरत आहेत. महाराष्ट्र टाइम्स व अनेक वृत्तपत्रातून लेखन त्या करतात. प्रतिभावंत समीक्षक आहेत. मनशक्ती मासिकाच्या त्यांच्याच बालकुमारासाठीच्या त्रैमासिकाच्या त्या संपादक आहेत आणि विद्यार्थीप्रिय प्राध्यापक आहेत. डॉक्टर वर्षा तोडमल मॅडम.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, विद्वत्ता, रसिकता आणि रसवत्ता या सगळ्यांचं मिश्रण या सर्वांमध्ये आहे. आणि खरं तर माणसाला कशाची तरी आवड असावी, आवडीच्या गोष्टीसाठी थोडी सवड काढावी आणि आपल्या निवडी जेव्हा आपल्या आवडी होतात तेव्हा रविवार असला तरी सवड काढून एका चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही सगळे आलेले आहात. तुम्हा सगळ्यांना नमस्कार. स्वामी विवेकानंद असं म्हणायचे की युवक हा शब्द उच्चारताच डोळ्यासमोर उभा राहतो तो चैतन्याने रसरसलेला युवक, ज्याच्या शरीरात धमन्यातून रक्ताऐवजी वाहत असतो लाव्हारस. माझा हा विद्यार्थी घनश्याम याच्याकडे जेव्हा मी पाहते तेव्हा मला या शब्दांची अगदी आवर्जून आठवण येते. त्याचं कारण खऱ्या अर्थाने मगाशी त्याच्या बाबांनी सांगितलं की हे बाळकडू आठवीपासून आहे, कारण तरुण भारतमध्ये इयत्ता आठवीत असल्यापासून ज्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि अतिशय धडाडीनं हे काम पुढे नेतोय, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि गरवारेचा तर आमचा माजी विद्यार्थी आहे, मराठीचा आहे म्हणून अभिमान पण आहे. आणि आज एक लाख दहा हजार प्रती छापून देशभर पोहोचवायच्या ग्रामीण भागापासून, ही खरं तर म्हणजे असं आपण म्हणतो ना, भाषा अभिजात झाली आहे, पण मराठीचं भवितव्य धोक्यात असल्याचं जे अरुण्य रुदन जे आहे ते सर्वत्र चालू असताना सुद्धा एक मासिक सर्व देशभर जात आहे, शहरांमधून ग्रामीण भागांमधून जात आहे, ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. मी जेव्हा हे दोन्ही अंक चाळत होते, काही लेख वाचले, लाडोबाचे वाचले, चपराकचे वा मास मोठ्या मासिकातले वाचले, तेव्हा मला असं जाणवलं की मुळात संपादन ही एक निर्मिती आहे आणि हा निर्मितीची दमछाक करणारा आनंदाचा उत्सव आहे, असं मला त्याच्यामध्ये जाणवलं. त्याचं कारण अक्षरशः मी स्वतःही संपादक असल्यामुळे इथेही अनेक संपादक आहेत. आश्लेषा इथे बसली आहे, ती नृत्यावकाशचं संपादन करते आहे. म्हणजे गुढीपाडव्यापासून ते दसऱ्यापर्यंत मेंदूचा जो एक कप्पा असतो तो या सगळ्यांनी व्यापलेला असतो की लेखकां कोणत्या लेखकांना भेटायचं, लिहून कसं घ्यायचं, कोणत्या विषयांवरती आपल्याला मागवायचं आहे. या सगळ्या गोष्टी गुढीपाडव्यापासून दसऱ्यापर्यंत मेंदूचा एक कप्पा तो अंक बाहेर पडेपर्यंत व्यापून राहिलेला असतो आणि मग ही चपराक आणि लाडोबासारखे दोन अपत्य जन्माला आलेली असतात. पण ही सगळी दमछाक खरंच समृद्ध करणारी असते असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की हा एक संपादकाच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट असते की अनेक लिहिते हात त्याच्यामुळे निर्माण होत असतात. नवीन नवीन लेखक शोधावे लागतात, त्यांना लिहितं करावं लागतं, नवीन विषयांची मांडणी करावी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मोबाईल हातामध्ये असल्यामुळे सगळं जगच हातामध्ये आलेलं आहे, त्याच्यावरही भरपूर काही येत असतं, पण तरीसुद्धा मराठी भाषेवरती आपल्या प्रेम करायचं, कारण आपल्या भाषा या आपल्या पूर्वजांच्या आत्म्याचे निश्वास आहेत आणि ते जपले पाहिजेत, त्यासाठी धडपड करायची ही खरं तर सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे अनेक वर्ष हा अंक निघतो आहे. जेव्हा मी हा अंक वाचते तेव्हा मला असं जाणवतं की अनेक जाणीवांचा एक कॅलिडोस्कोप त्याच्यामध्ये आहे. जसा कॅलिडोस्कोप आपण फिरवला की वेगवेगळ्या काचांचे त्याच्यामध्ये दृश्य तयार होतात, तसे वेगवेगळे विचार त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. सामाजिक भान देणारा एक जो रिपोर्ताज आहे तो त्याच्यामध्ये जाणवत राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा लाडोबा मी वाचला तेव्हा असं जाणवलं की मुलांसाठी, भावी पिढीसाठी काम करणारी खूप कमी मासिकं आज निघतात आणि चांगलं साहित्य हे शिक्षकांनी, साहित्यिकांनी, पालकांनी मुलांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. कारण मुलांच्या मनाची पाटी कोरी असते, त्याच्यावरती जशी अनुभवाची पेन्सिल फिरणार असते त्याप्रमाणे मुलं ते घेणार असतात. आणि खरं तर माणसाच्या हातात ही पाटी पेन्सिल आली खरी, पण त्याची अवस्था शाळा सुटली पाटी फुटली अशा पद्धतीची झालेली दिसते. कारण मुलांची जी आजची पिढी आहे ती खूप हुशार आहे आणि पालक त्याला कुठे ना कुठे कमी पडत असतात. किंबहुना पालक होण्यासाठी कुठली परीक्षा नाही आहे, कुठली मुलाखत द्यावी लागत नाही आहे, पण खरंच आपण त्या येणाऱ्या पिढीसाठी समृद्ध पालक, सुजाण पालक आहोत की नाहीत हाही विचार करण्याची आवश्यकता असते. आणि त्या दृष्टीने चांगलं साहित्य मुलांपर्यंत जसं पालकांनी पोहोचवायचं आहे तसं शिक्षकांनी सुद्धा पोहोचवायला हवं, असा एक विचार मला या निमित्ताने मांडावा वाटतो. कारण प्रत्येक शिक्षक हा शैक्षणिक क्रांतीचा अग्रदूत असतो, अनेक पिढ्या त्याच्या हाताखालून जात असतात, हे खूप भाग्याची गोष्ट असते. म्हणून शिक्षक हा पेशा नाही आहे तर ती एक वृत्ती असायला हवी आहे. माझं काम हे साम समाधानासाठी आहे असं पहिल्यांदा प्रत्येक शिक्षकाला वाटलं पाहिजे. आणि आपलं जे वर्गात शिकवणं असतं तीच एक मुळात रास असते. टिपरीवर टिपरी पडल्याशिवाय रास रंगत नाही. आणि मुलांशी जेव्हा आत्मीयतेनं संवाद साधला जात नाही तेव्हा वर्गाचं त्याच्याशिवाय वृंदावन होत नाही. आणि ते जर वृंदावन आपल्याला करायचं असेल तर चांगलं साहित्य हे मुलांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी जशी पालकांची आहे, साहित्यिकांची आहे, तशी शिक्षकांची सुद्धा आहे. आणि म्हणून ते एक काम या दृष्टिकोनातून व्हायला हवं असं वाटतं. या लाडोबामध्ये मला काही जेव्हा मी अनुक्रमणिका दोन्ही अंकांची पाहिला तर खूप समृद्ध अशी अनुक्रमणिका आहे आणि मग काही वैशिष्ट्य त्याची अशी जाणवते की मुळात आजच्या गुगल पिढीला वाङ्मयाचं एक अधिष्ठान असलं पाहिजे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ते अधिष्ठान देत आहे ही. नंतर प्रतिभावान आणि सशक्त पिढी जी आहे ती जपली पाहिजे. तंत्रज्ञानाचा वापर करणं आवश्यक आहे, पण आयुष्याकडे पाहण्याचा एक समृद्ध दृष्टिकोन जो आहे तो ही मासिकं देत असतात. आणि शरीर, मन, बुद्धी सुसंस्कृत आणि सुदृढ करण्यासारखी लाडोबासारखी मासिकं जी आहेत ती मुलांच्या हातात पडली पाहिजे, की मुलांना माणूस म्हणून जगायला शिकवणारी आणि सर्वांगीण व्यक्तिमत्वाचा जो विकास आहे तो पण ही मासिकं करत असतात. त्यामुळं मुलांच्या हातात चांगलं साहित्य पडण्यासाठी, देण्यासाठी सर्वांनी धडपडणं ही सुद्धा आजच्या काळाची खूप मोठी आवश्यकता आहे. त्यामुळे दोन्ही अंक ही खरोखर समृद्ध करणारी गोष्ट आहे. संपादन अतिशय जाणीवपूर्वक केलेलं आहे, म्हणजे घनश्यामचं कौतुक न करता त्याच्या पाठीमागं भक्कमपणे उभी असलेली ज्योती ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे. त्याच्याशिवाय इतके चांगली निर्मिती होत नाही. त्यामुळे आजच्या मगाशी म्हटल्याप्रमाणे भाषेबद्दल किती ओरड होते, भाषा अभिजात झाली ही गोष्ट खूप चांगली झाली, पण तरी मराठी शाळा बंद पडताना आजही दिसतात आणि तरी मराठी भाषेतून मासिक चालवणं ही किती अवघड गोष्ट असते ती एखाद्या संपादकाला अधिक चांगलं माहिती असतं आणि त्यातून ही चांगली निर्मिती होते. दोन्ही अंक वाचल्यावर असं जाणवलं की स्वयंपाक नुसता चांगला करून चालत नाही, पण तो सुंदरपणे सजवावा पण लागतो, ताटसुद्धा तितकं सुंदर पद्धतीनं वाढावं लागतं. तशी सगळी सजावट, बांधणी, अक्षरछपाई जाणीवपूर्वक खूप छान केलेली आहे अंकाचं. त्यामुळं दोघांचंही मी मनापासून कौतुक करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाचन जे आहे ते पुढच्या पिढ्यांमध्ये ती वाचन संस्कृती टिकली पाहिजे, म्हणून पुन्हा हे अंक सर्वत्र पोहोचवण्याची जी धडपड असते या दोघांची ती तर खरोखर कौतुकास्पद आहे. कारण इतका मोठा खप मला वाटत नाही की कुठला इतर मासिकांचा होत असावा. कारण घनश्याम जेव्हा ही आकडेवारी कॉलेजमध्ये येऊन सांगायचं तर मी अवाक होऊन पाहतच राहायचे की अरे बापरे, इतकं मराठी भाषेबद्दल प्रेम आहे आणि अंक इतक्या दूरवरती जातो आहे. तर ही खरोखर चकित करणारी गोष्ट मला वाटते. आणि शेवटी वाचन हा निर्भेळ आनंद देणारा ब्रह्मानंद सहोदर आहे, तो प्रत्येकाला मिळाला पाहिजे. चांगलं साहित्य हे माणसाला मा सुगंध देत असतं, सखा होऊन जपत असतं, आई होऊन माया करतं, वडील म्हणून एक चांगली जोपासना करत असतं आणि ह्या सगळ्या चांगल्या साहित्यामधूनच ही गोष्ट घडत असते. फुलात सुगंधी गुलाब की केवडा, तीर्थात श्रेष्ठ प्रयाग की काशी, हे सांगणं एक वेळ कठीण आहे, पण माणसाच्या बुद्धीनं उभारलेल्या सर्व स्तंभांमध्ये वाङ्मयाचा स्तंभ हा सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे लिहित्या हातांना बळ देणारी अशी जी मासिकं आहेत ती सर्वदूर पोहोचली पाहिजेत. ज्योतीला आणि घनश्यामला आणि त्यांच्या सगळ्या टीमला मनापासून शुभेच्छा देते आणि मी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. काय छान बोलता हो तुम्ही.